2027मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी नाशिक शहरातून जाणाऱ्या गोदावरीच्या स्वच्छतेसाठी 1300 कोटी रुपयांना मंजुरी मिळाली आहे. नुकतीच नाशिक कुंभमेळ्याची बैठक मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या समवेमध्ये पार पडली आहे. यामध्ये सर्वप्रथम गोदा स्वच्छतेला महत्त्व देण्यात आलं असून पुढील 2 वर्षात ही गोदा स्वच्छता करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. लवकरच या प्लॅनची निविदा आणि टेंडर खुलं केलं जाणार असून गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये जाणारी गोदामाई प्रदूषित झालेली होती. संपूर्ण देशभरातून या ठिकाणी भाविक येत असतात, मात्र अनेक ठिकाणी प्रदूषित होणाऱ्या ह्या गोदेची आता स्वच्छता होणार आहे आणि भाविकांना देखील यामुळे स्वच्छ पाणी मिळणार आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागची मीटिंगमध्ये जे सिंहस्थ कुंभच्या नियोजनासाठी मीटिंग ऑर्गनाईज केली होती, त्याच्यात आम्हाला निर्देश दिलेले आहे की आपले जे गोदावरी स्वच्छतेसाठी उपक्रम करायचे, मोस्टली त्याच्या जे सीवेज ट्रीटमेंट प्लांट आपल्याला करायचे, त्यासाठी त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि सांगितलं आहे की त्याच्या पूर्ण प्रोसेस करून आपल्याला आता पुढे जायचे आहे. ते टेंडर प्रोसेस वगैरेला आम्ही सुरुवात पण केलेली आहे आणि आमचा RFQ पण फ्लोट झालेला आहे. यासाठी जी निधीची आमची मागणी आहे ती जवळपास 1300 1350 कोटी अशी आहेत आणि त्याच्यात काही केंद्र शासनाचा हिस्सा, काही आमचा हिस्सा आणि काही स्टेट गव्हर्नमेंटचा हिस्सा असा प्रकारे त्याची फंडिंग होणार आहे आणि हे आम्ही PPP मॉडेलवर करणार आहोत. तर आता हे पुढचे 2 वर्षात काम पूर्ण करून सिंहस्थच्या दृष्टीने आणि शहरासाठी पण ते खूप उपयोगी ठरेल असा प्रकारचा उपक्रम आता आम्ही हाती घेतोय.